आहे. मैं नहीं तू ही, या भावनेने तो काम करतो, म्हणून इतक्या जागा आल्या हो. अशा जागा येऊच शकल्या नसत्या.
तर आता तुम्ही युतीमध्ये काम केलंय, जसं मी म्हटलं की इतकी वर्ष तुम्ही आता युती सरकार बघितलं, जेवढं भाजपचं सरकार आलंय बहुतांश वेळा, म्हणजे सगळ्याच वेळा युतीमध्येच सरकार आलेलं आहे. आता Ajit Pawar सोबत आहेत. सध्या भाजपच्या जास्त जवळ तुम्हाला कोण वाटतंय? शिंदे जास्त जवळ वाटतात की Ajit Pawar जास्त जवळ वाटतात?
नाही, असं आहे, दोघी आमच्या तेवढ्याच जवळ आहे. फक्त एवढंच आहे की जसं म्हणतात ना की एकदा एखाद्याच्या दृष्टीमध्ये एखादा विषय निश्चित झाला तर जशी दृष्टी तशी सृष्टी. आता एकनाथ शिंदेजीही देवेंद्रजीच्या तेवढ्याच जवळ आहे आणि अजितदादाही तेवढ्याच जवळचे आहे.
सुधीर भाऊ, मला याच्यात युतीवरनं मला एक खरं तर आठवलं की म्हणजे उद्धव ठाकरेंच्या सेनेसोबत तुमची काळ युती होती, बाळासाहेबांच्या काळात तुम्ही होतात, जेव्हा बाळासाहेब स्वतः सरकारवरती लक्ष ठेवून होते, रिमोट कंट्रोल त्यांचा असायचा, तेव्हा तुम्ही मंत्री होतात. चित्र बदलली, पक्ष वेगवेगळे झाले, म्हणजे तुम्ही शिंदेसोबतही तुम्ही काम केलंय, तुम्ही उद्धव ठाकरेंसोबतही काम केलंय. काय काय फरक जाणवला तुम्हाला?
नाही, ताटामध्ये विविध पदार्थ असतात. एक पदार्थ आपण कधीच टेस्ट करत नाही, त्याच्यातून लज्जतदार भोजन तयार होते. तसंच प्रत्येक जणाचं एक व्यक्तिमत्व आहे, त्याचं एक स्वतःचं वैशिष्ट्य आहे. प्रत्येक जण गुणदोषासहित स्वीकारायचा असतो. आता उद्धवजी हे तर मुख्यमंत्री नव्हतेच आम्ही असताना, त्यामुळे उद्धवजींसोबत प्रशासनाचा कधी संबंध आला नाही.
प्रशासनाचं काम नाही. हा.
हां, एकनाथ शिंदेसोबत आला. आता मग एकनाथ शिंदे साहेबांचा एक गुण खूप आवडायचा की त्यांचा इतका प्रचंड विश्वास आपल्या सहकारी आमदार आणि मंत्र्यांवर असायचा की तुम्ही एखादं निवेदन घेऊन गेलेत तर आम्ही त्यांच्या पीएंना सांगायचो की प्रस्ताव मागवायचा आहे, पीए लिहायचा प्रस्ताव मागवायचा आहे, म्हणजे प्रस्ताव सादर करावा आणि सही करायची. एक तर अनुभव मग एकनाथ शिंदेचा नवीन नवीन आमच्या एका आमदारांनी सांगितलं की त्या आमदाराला नगरविकासचे काही विकास निधी, वैशिष्ट्यपूर्ण निधी हवा होता. पत्र तर त्यांनी 22 कोटीचं केलं. त्याला भीती वाटत होती एकाच वेळी 22 कोटी कशी मिळते. तो घाबरत घाबरत म्हणाला, साहेब पत्र तर 22चं आहे, एक माझ्या मतदारसंघ थोडा मागे आहे, मग एक 10 कोटी देता येईल तर बघा. ते म्हणाले 10 कोटी का,
<laughs>
22 कोटी रुपये मंजूर केले. एक दिलदार व्यक्तिमत्व होतं. उद्धवजींचा तसा अनुभव फारसा आला नाही.
नाही, पण राजकीय अनुभव, तुम्ही राजकीय दृष्ट्या त्यांच्यासोबत काम.
हा, नाही, राजकीय दृष्टिकोनातून व्यक्तिगत स्तरावर एक गोष्ट मात्र मी अनुभवली की ते व्यक्तिगत जेव्हा त्यांच्या घरी आपण गेलो तर अतिशय आदरातिथ्य करायचे. व्यक्तिगत स्तरावर ते अतिशय प्रेमाने वागतात, हा अनुभव मी घेतला आहे. मुख्यमंत्री असताना एकदा मी सह्याद्रीमध्ये भेटायला गेलो तर ते चिप्स होते त्यांच्याकडे रोस्टेड, पण ते ऑइली खात नाही माझ्या माहिती, तर ते हे चिप्स खायला दिले.
हो. अच्छा.
मग ओडोमासचा एक स्प्रे निघाला होता, तर त्या ओडोमासचा स्प्रे हे केला, म्हणजे इथं थोडे मच्छर वाटतात, स्प्रे हे करून दिला.
हां.
आता मुख्यमंत्री आहे, तर व्यक्तिगत संपर्कात त्यांचा.
हं.